नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईसाठी आली आहे महत्त्वाची बातमी. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य शासनाने लोकसभा निवडणुकीपूर्वी दिलेली विविध आश्वासने पाळावीत यासह इतर मागण्यासाठी आयटक प्रणित महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने मंगळवारी जुबली पार्क येथील महिला व बालकल्याण विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त कार्यालयावर निदर्शने केली. त्यानंतर भडकल गेट ते विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. मोर्चाचे नेतृत्व अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या राज्याच्या कार्याध्यक्ष माधुरी क्षीरसागर, प्राचार्य राम बाहेती, देविदास जिगे, सय्यद गनी, तारा बनसोडे, अनिल जावळे, शालिनी पगारे, मीरा अडसरे, ज्योती गायकवाड यांनी केले. सुरुवातीला जुबली पार्क येथील प्रादेशिक आयुक्तांच्या कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. त्यानंतर भडकल गेट येथील डॉक्टर आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. आमखास मैदान, साठे चौकानंतर मोर्चा विभागीय आयुक्तालयावर पोहोचला. यावेळी विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. अखेरीस मंत्रालयावरही मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. मोर्चामध्ये मराठवाडा विभागीय कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी होते.